बघा, सध्या वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिपटीपेक्षा 3 वर्षांनी जास्त. 3 वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या दुपटीपेक्षा 10 वर्षांनी जास्त असेल तर सध्या वडिलांचं वय किती? वयवारी या घटकावर हा प्रश्न सोडवत असताना फक्त या प्रश्नामध्ये आम्हाला त्यांच्या वयाचे समीकरण स्वरूप गुणोत्तर तयार करता आले म्हणजे उत्तराप्रत पावलं टाकणं अगदी सुलभ होते. या सगळ्या गोष्टी सरावानं सहज हस्तगत होतात. इथं वडील मांडा, इथं मुलगा आणि इथं काय हो सर, तर त्यांच्या वयाचे समीकरण स्वरूप, समीकरण स्वरूप काय, वयाची गुणोत्तर. बघा, सध्या म्हणजे आज वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिपटीपेक्षा 3 वर्षांनी जास्त. हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? मुलाच्या तिपटीपेक्षा 3 वर्षांनी जास्त, एक्सची तिप्पट 3x, 3 वर्षांनी जास्त म्हणून अधिक 3 ही भर. ओके, हे झाले त्यांच्या आजच्या वयाची काय हो समीकरण स्वरूप वयाची गुणोत्तर. ही गोष्ट आजची झाली सर. पुढं गणित म्हणते की 3 वर्षानंतर, एवढा शब्द लक्षात ठेवा. 3 वर्षानंतर काय व्हायचं होऊ द्या, मात्र 3 वर्षानंतर लक्ष द्या बरं काय म्हणाल. 3 वर्षानंतर वडिलाचं वय मुलाच्या दुपटीपेक्षा 10 वर्षांनी जास्त असेल. हे पुढचा सारांश जाऊ द्या. प्रश्न 3 वर्षानंतरच्या त्यांच्या समीकरण स्वरूप वयाच्या गुणोत्तराचा मनाशी विचार का बा 3 वर्षानंतर त्या दोघांची वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? म्हणून इथं 3 वर्षानंतर हा शब्द मांडा.
लक्ष द्या. मग 3 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर समीकरण स्वरूप काय असतील? तर या गुणोत्तरामध्ये फक्त 3 वाढवा. जसं की 3x अधिक हे 3 आहेत, पुन्हा 3 वाढवायचे म्हणजे 3 आणि 3 6. आता x अधिक इथं 3, 3 वर्षानंतर त्यांच्या वयाची ही समीकरण स्वरूप गुणोत्तर आहे. आता काय म्हणते ते वाक्य? वडिलांच्या वयाचं गुणोत्तर 3 वर्षानंतरचं 3x अधिक 6 हे झाले वडील. इथं बराबर चिन्ह मांडा. मुलाच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर x अधिक 3, कधी? 3 वर्षानंतर. आता 3 वर्षानंतर वडिलाचं वय मुलाच्या दुपटीपेक्षा, हे मुलाच्या वयाचं, हा मुलगा, समीकरण स्वरूप गुणोत्तर 3 वर्षानंतर वडिलांचं हे वय मुलाच्या दुपटीपेक्षा, म्हणून इथं कंसाबाहेर 2 गुणीला घ्या. 10 वर्षांनी जास्त असेल म्हणून इथं कंसाच्या बाहेर अधिक 10. ओके, अशा पद्धतीची ही समीकरण स्वरूप मांडणी जमली लेकरांनो की सगळ्या पाऊल वाटा मोकळ्या होतात. म्हणजे आता 2 कंसातील पदाला गुणीला 2x अधिक बेतिरी 6 आणि हे समोर अधिक 10. आता 3x अधिक 6 बराबर 2x आणि ही बेरीज 6 10 16 सर. आता लेकरांनो या 3x कडे येताना 2x वजा स्वरूपात, या 16 कडे जाताना हे 6 वजा स्वरूपात, ही वजाबाकी x आणि ही वजाबाकी 10, xचं मूल्य 10. प्रश्न, सध्या वडिलांचं वय म्हणजे याचा अर्थ आजचं वडिलाचं वय. उत्तराप्रत जाण्यासाठी मनाशी प्रश्न करा की आजचं वडिलाच्या वयाचं गुणोत्तर काय? तर आजच्या वडिलाच्या वयाचं गुणोत्तर 3x अधिक 3. सध्या वडिलांचं वय, सध्या वडिलांचं वय हा प्रश्न विचारला. सध्याचं वडिलाच्या वयाचं गुणोत्तर आहे 3x अधिक 3. हे बघा, आजच्या वयाचं, सध्या म्हणजे आजच्या, या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत म्हणजे 3 सोबत एक्स गुणिला एक्सचं मूल्य 10 अधिक 3 हा गुणाकार 30 अधिक 3 तेहतीस वर्ष हे सध्या वडिलांचं वय. विचारल्या प्रश्नाचं उत्तर. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.